महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ बुलढाणा विभागात अंतर्गत जळगाव जामोद आगाराकडून जळगाव जामोद ते पुणे अशी रातराणी बसची सेवा दिनांक सोळा तीन वीसशे पंचवीसपासून रविवारपासून नियमित सुरू करण्यात आलेली आहे. सदर बस सेवेकरता अनेक प्रवाशांची गेल्या अनेक प्र वर्षापासूनची मागणी होती, ती आमच्या जळगाव जामोद आगाराने ती पूर्ण केलेली आहे. सदर बस ही जळगाव जळगाव येथून सं सायंकाळी सहा वाजेला सुटेल आणि नांदुराला अंदाजे सहा पंचेचाळीसला ती न पोहोचल. आणि सदर बसमध्ये झो म्हणजे झोपण्याकरता चौदा आसनं आहेत आणि तीस आसनं हे बसण्याकरता आहेत. तरी नांदुरा तालुका व जळगाव तालुक्यातील प्रवासी जनतेने या रातराणी सेवेचा लाभ घ्यावा. सदर बसचे जे भाडे आहेत, दर आहेत, ते पण प्रवाशांना परवडण्यासारखे आहेत. तरी सर्वांनी या बस सेवेचा जास्तीत जास्त संख्येने लाभ घ्यावा. प्रवा प्रवाशांच्या प्रतिसादानंतरच आणखी बस फेऱ्या वाढवण्याबद्दल किंवा बसेस वाढवण्याबद्दल प्राधान्याने विचार करण्यात येईल, हे मी या निमित्तानं सांगू इच्छितो. धन्यवाद.